नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. सव्वीस ऑक्टोबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी महत्त्वाची बातमी बघा. बंगालच्या उपसागराला चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. आग्नेय बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा मध्य बंगालच्या उपसागराकडे सरकत आहे आणि तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतरित झाला आहे. त्याचे परिणाम महाराष्ट्रात जाणवतील. येत्या शुक्रवार एकतीस ऑक्टोबर पर्यंत मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याचा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला आहे. विशेषतः नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रायगड, नाशिक, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढील बातमी बघा. राज्य सरकारकडून राबविल्या जात असलेल्या लाडकी बहीण योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहे. यापूर्वी अनेकदा सणासुदीच्या मुहूर्तावर सरकारने महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित केले आहे. सप्टेंबरचा हप्ता काही दिवसापूर्वी महिलांच्या खात्यात जमा झाला. ऑक्टोबरचा हप्ता भाऊबीजेला तरी पंधराशे रुपये खात्यात जमा होतील अशी अपेक्षा होती, पण तेही जमा झाले नाहीत. आता ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला आहे. याच दरम्यान आता ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. येत्या काही दिवसात ऑक्टोबरचे पैसे जमा केले जाणार आहे. ऑक्टोबर महिना संपत आला आहे. महिना अखेरला फक्त चार दिवस उरले आहेत. दरम्यान या चार दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे.